नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, बातमी आहे रोहित पवार आणि अजितदादा पवार यांच्या संदर्भातले. नुकतंच बीड येथे शरद पवार यांची भव्य अशी सभा पार पडली. संदीप क्षीरसागर या सभेमधनं प्रचंड आक्रमक पद्धतीने धनंजय मुंडे यांच्यावरती टोले लगावताना दिसले. त्याचबरोबर आता पवार फॅमिलीमध्ये रोहित पवार आणि अजित पवार हे एकमेकांच्या विरोधात उभे राहिल्याचं आपण गेल्या काही दिवसांमध्ये पाहिलेलं आहे. त्यातच आता रोहित पवार यांनी बीड येथील सभेत अजितदादांवरती निशाणा साधलाय.
लहानपणीपासून एकच गोष्ट आपण सर्वांनी ऐकली आहे, समजली आहे, जपली आहे, ती म्हणजे maharashtra तला सह्याद्री दिल्ली समोर कधीही झुकत नाही. maharashtra तला सह्याद्री दिल्ली समोर कधीही झुकत नाही.
अरे कुठं त्या ठिकाणी फेडायली असलं राजकारण करायचं ते सरळ मार्गी करा ना.
मी मी इथं काय बोलणार नाही, फक्त एकदा आपल्या सर्वांना पवार साहेबांना आश्वासित करायचंय की पवार साहेब ज्या विचारासाठी लढतायत, आपल्या maharashtra धर्माचा विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, maharashtra च्या अस्मितेसाठी, खरं तर युवा वर्गांना मला आव्हान करायचंय की आपण वीस, बावीस, अठरा, एकोणतीस अशा वयाचे सर्वजण आहोत. आदरणीय पवार साहेब या वयामध्ये सुद्धा तुमच्या आमच्या सर्वांसाठी या maharashtra च्या अस्मितेसाठी लढत आहेत. एका बाजूला सत्ता आहे आणि एका बाजूला विचार आहे. आम्ही सर्वजण विचाराबरोबर राहिलेलो आहे. आम्हा सर्वांना माहिती आहे की संघर्ष हा आम्हा सर्वांना करावा लागणार आहे आणि आपण मोठ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात म्हणजे भाजपच्या विरोधात लढत आहोत. उद्या जाऊन कदाचित आमच्यावर कारवाई पण केली जाईल, पण विचारासाठी आम्ही कुठेही कोणालाही घाबरणार नाही असा शब्द या ठिकाणी आम्ही सर्वजण जत देतो. आणि लहानपणीपासून लहानपणीपासून एकच गोष्ट आपण सर्वांनी लहानपणीपासून एकच गोष्ट आपण सर्वांनी ऐकली आहे, समजली आहे, जपली आहे, ती म्हणजे maharashtra तला सह्याद्री दिल्ली समोर कधीही झुकत नाही. त्यामुळे फक्त एकच या ठिकाणी विनंती करतो, पुढची लढाई मोठी आहे, पुढे पैसा आहे, घमंड आहे, पण आपल्याकडे लोकशक्ती आहे. पवार साहेब तुमच्या सर्वांसाठी या maharashtra मध्ये तालुका तालुक्यामध्ये जात आहेत. आपल्याला पवार साहेबांबरोबर राहायचं आणि येत्या काळामध्ये लोकांच्या विचाराचं सरकार या maharashtra मध्ये आणायचं म्हणजे आणायचंच आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra, जय राष्ट्रवादी.
त्याच्यातनं काही वावड्या अरे कुठं त्या ठिकाणी फेडायली असलं राजकारण करायचं ते सरळ मार्गी करा ना, कुठल्या थराला राजकारण चाललेलं? हे जे प्रकार आहेत हे आपल्या maharashtra ला पुढे नेणारे नाहीत.
तर मंडळी, हे होते रोहित पवार आणि अजित पवार. आम्ही दिल्लीपुढे झुकणार नाही असं म्हणत रोहित पवार यांनी अजितदादा पवार तसेच एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना स्पष्ट उत्तरच दिलेलं आहे. तुम्ही दिल्लीपुढे झुकलात, तुम्ही त्यांच्यासोबत गेलात, आम्ही मात्र दिल्लीच्या पुढे कधी झुकणार नाही. आम्ही पवार साहेबांच्या सोबत आहोत, मरेपर्यंत पवार साहेबांच्या सोबत राहू असं देखील संदीप क्षीरसागर म्हणाले होते. तसेच आम्ही देखील दिल्लीपुढे झुकणार नाही असं रोहित पवार म्हणालेले आहेत. तर मंडळी, रोहित पवार आणि अजितदादा पवार यांच्यामध्ये आता विरोधात वाकयुद्ध सुरू झालेलं आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी पावसाळी अधिवेशनामध्ये रोहित पवार आणि अजितदादा पवार यांच्यामधलं वाकयुद्ध आपण मोठ्या प्रमाणात झाल्याचं लक्षात घेतलं होतं. त्याच पद्धतीने आता रोहित पवार तसेच शरद पवार यांच्या गटाची सभा ही बीडमध्ये पार पडली आणि आणखी सभा देखील होणार आहेत. तर त्याचबरोबर अजितदादा पवार हे देखील परिक्रमा यात्रा म्हणून आपल्या सभांची रणधुमाळी येत्या काळात उडवून देणार आहेत. तर मंडळी, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर निश्चितच शेअर करा. अशाच आणि यासारख्या असंख्य दर्जेदार उत्कृष्ट माहितीसाठी तुम्ही बघत राहा RAJKIYA SAMACHAR.